ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संभाजीनगरमध्ये पोलिसांची मुजोरी, खिचडीचं पातेलं रस्त्यावर फेकलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलिसांची मुजोरी पाहायला मिळाली आहे. एका खिचडी विकणाऱ्या तरुणाची खिचडी थेट रस्त्यावर फेकून दिल्याची घटना समोर आली आहे. शहरातील जाधव मंडी परिसरात रात्री उशिरापर्यंत शेतकरी पालेभाज्या विक्रीसाठी येतात. त्यामुळे या भागात छोट्या मोठ्या हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी अन्न तयार केलं जातं. मात्र रात्री उशिरापर्यंत हॉटेल कसं सुरू ठेवलं असा जाब विचारत पोलिसांनी हॉटेलमध्ये तयार होत असलेल्या खिचडीचं पातेलं रस्त्यावर फेकून दिलं. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
शहरात अनेक मोठी हॉटेल्स रात्री उशिरापर्यंत सुरू असतात. रस्त्यावर मद्यधुंद अवस्थेत गोंधळ घालणाऱ्यांकडे दुर्लक्ष केलं जातं. मात्र शेतकऱ्यांसाठी जेवण उपलब्ध करून देणाऱ्या छोट्या हॉटेल चालकावर पोलिसांनी केलेल्या या मुजोरीच्या प्रकारावरून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
काय झालं का नेमकं दादा रात्री?
त्यांनी गाडी लावली.
कोणी लावली?
पोलीसवाल्यांनी समोर गाडी लावली. गाडी लावताना त्यांनी तिकडे गेलं पलीकडं, तिकडं खिचडीत गमीला फेकलं, तिकडं बघून फेकून दिलं. गाडीत बसला, सरळ गेला. तिकडून लगेच बाहेरून बाहेर टर्न मारला, सरळ गेला तो. रात्रीचा 12, 12:30 टाइम असेल.
तुम्ही बंद का केलं नाही? शहरामध्ये सगळ्याच हॉटेल बंद होतात.
म्हणजे शेतकरी लागतं ना जेवायला, आम्हाला लागतं ना, आम्ही भाजीपाला घेतो ना, आम्हाला चहा पिणं पडते ना, असं आहे ना. मग शेतकरी काय खाईल?
बोला.
रात्री 10 वाजे, 11 वाजेपर्यंत मी येतो. मी आल्याला चहा पितो. चहाच्या नंतर किंवा 12, 12:30, 1 वाजला असं आली गाडी, पलीकडे खिचडी फेकली, इकडे खिचडी फेकली. अन्न हे परब्रह्म आहे, लोकायला खायला लागतं. इकडे बोजे वाहत्या, कॅट वाहत्या, इथं आम्हाला लोक आहे 100, त्यांना लागतं नाश्ता. ते काय घरी जाऊन नाश्ता जेवण करून नेऊ शकत, रात्री बेरात्री जाऊन सिटीत नाही जाऊ शकत. तिथून येत्या शहागंजमधून काही चौपाटीहून येत्या, काही कटी गेटून येत्या, काही इकडून येत्या, म्हणून हे पब्लिक येते. त्या कारणानं भाजीपाल्याला जागा लागते त्यांना, ते चहा पित्या, नाश्ता करत्या.
मोबाईल कोण हातात धरेल?
त्याच्यात रेकॉर्डिंग नाही.
बाबा, रात्री
हे झालं साहेब, ते भगुन्याला लाता मारल्या, खिचडी खाली सांडून दिली. आणि इथं मला सगळे शेतकरी ते बिचारे म्हणू लागले, तर म्हणलं जाऊ द्या, खाऊ द्या, आता ते पोलीसवाल्याचं काम आहे म्हणलं, बस एवढंच झालं. म्हणलं आता ते चालती म्हणलं पोलीसवाल्याची, म्हणून त्याच्यावर आपण त्याला आग्रह करीत नाही जादा.
नेमकं काय केलं त्यांनी?
काही नाही, आले धडा धडा भगुनी फेकले, लाता मारल्या खिचडीला सगळ्या ह्याच्या. बिचारे ते शेतकरी उभे राहिले लांब लांब जाऊन सनी.
काय म्हणले शेतकरी?
शेतकरी म्हणे, यार बाबा लाता मारल्या आणि खिचडी फेकून दिली आणि कशाला उगाच हे केलं म्हणे.
काय नाव तुमचं?
माझं नाव विष्णू पटोळ.
तुम्ही काम करता का?
हा, माझीच हॉटेल आहे.